गोदावरी खोरे नामदेवराव परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक नामदेवराव परजणे यांचा विसावा पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्ताने विविध विकासात्मक कामाचा शुभारंभ बरोबरच प्रवचन व विविध विषयांवर व्याख्याने आयोजित करण्यात आल्याची माहिती गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे यांनी दिली आहे. सदर पुण्यस्मरणानिमित्ताने कोपरगाव स्टेशन रोड लगत असलेल्या लोकनेते परजणे पाटील शॉपिंग कॉम्प्लेक्सचे तिसऱ्या मजल्यावर शेतकरी भवनाचे उद्घाटन होणार असून एन एल एम या योजनेअंतर्गत मुरघास प्रकल्प मशनगींचे उद्घाटन बायफ यांच्यामार्फत होणार आहे. तसेच वृक्षांचे रोपवाटप करण्यात येईल. त्याचबरोबर सुगंधी दूध उत्पादक प्लॅन्टचे उद्घाटन व सुगंधी काच बॉटलमध्ये पॅकिंगचा शुभारंभ एन डी डी बीचे अध्यक्ष मिनेश शाह यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक अनिल हातेकर यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसेच यावेळी दूध उत्पादक सभासदांसाठी नामदेवराव परजणे पाटील पशुपालक सुरक्षा विमा योजनेचा शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती राजेश परजणे यांनी दिली आहे. त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील नामदेवराव परजणे पाटील महाविद्यालय संवत्सर या ठिकाणी अठरा ते वीस जून दरम्यान प्रवचन व विविध व्याख्याने आयोजित करण्यात आल्याची माहिती राजेश परजणे यांनी दिली आहे.